नमस्कार. श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. दत्त जयंतीचा पर्वकाळाच्या निमित्तानं आपण गुरुचरित्रातल्या गुरुचरित्राचं महत्त्व आणि गुरुचरित्रामध्ये स्वामी महाराजांच्या लीला कार्य जे आहे त्या ठिकाणी त्याचं चिंतन आपण करतो आहोत. तर पूर्व भागामध्ये आपण जर तो भाग बघितला नसेल तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात येईल, तो भाग नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तो पुढचा भाग कळेल. तर आपण पूर्व भागामध्ये असं चिंतन केलं की कशा पद्धतीनं गुरुचरित्राचे जे कवी आहेत, जे लेखक आहेत, ज्यांनी ते गुरुचरित्र लिहिलं, तर ते त्या संबंधामध्ये त्यांचं आपण चिंतन त्या ठिकाणी केलेलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे नामधारक आणि सिद्ध यांच्यातला जो संवाद आहे तो सरस्वती गंगाधराने त्या ठिकाणी लिहिलेला आहे. आणि मग आपण पूर्वकथानुसंधानामध्ये असं चिंतन केलं की सिद्ध आणि नामधारकांमध्ये यांच्यात संवाद चालू झाला आणि संवाद चालू झाल्याच्या नंतर नामधारकाने सिद्धांना काही प्रश्न विचारले, सृष्टी कशी कशा पद्धतीने निर्माण झाली. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे सृष्टीचं निर्माण जे आहे ते परब्रह्म परमात्म्यापासून ही सृष्टीचं निर्माण त्या ठिकाणी झालं. आणि मग एकोहम बहुस्यामी, प्रभू परमात्मा निर्गुण स्वरूपाचा असलेला प्रभू परमात्मा सगुणामध्ये आला आणि सगुण भगवान विष्णूंचं स्वरूप धारण करून त्यांच्या नाभिक कमलापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. आणि मग ब्रह्मदेवाने चारी वेदांचा त्या ठिकाणी आश्रय घेऊन त्या संपूर्ण सृष्टीची निर्मिती त्या ठिकाणी केली. मग संपूर्ण सृष्टीची निर्मिती केल्याच्या नंतर त्या ठिकाणी संपूर्ण सृष्टीमध्ये कशा कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचे सगळं नियोजन ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी केलं. नामधारकाने पुन्हा त्या ठिकाणी प्रश्न केलाय की कशा पद्धतीनं गुरुचं महत्व काय आहे त्या संबंधामध्ये आम्हाला काहीतरी चिंतन सांगा. त्यावेळेला सिद्धांनी असं सांगितलं की ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये ज्या वेळेला चतुर्युगाला प्राचारण ब्रह्मदेवाने केलं त्यावेळेला प्रत्येक युगाचं महत्व त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यावेळेला ब्रह्मदेवाने स्वतः गुरुचं काय महत्व आहे ते त्या कलीला सांगितलं. तर याच्यामध्ये सर्वप्रथम त्या सत्ययुगाला बोलवलं. सत्ययुगाचं स्वरूप आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सत्य म्हणजे जिथे धर्माचं स्वरूप त्या ठिकाणी आहे, म्हणजे सत्ययुगा, ज्या वेळेला सत्ययुग असतं त्यावेळेला कुणीही लबाड नाही, ढोंगी नाही, कुणी निंदा करणार नाही, तिथं षडविकार नाही, अशा पद्धतीने एकदम म्हणजे सगळे निर्विकार त्या ठिकाणी आहे. प्रभूंचं चिंतन करणारं त्याला सत्ययुग असं म्हणतात. त्यानंतर त्रेतायुग आलं. त्रेतायुगाच्या नंतर त्रेतायुगामध्ये त्या ठिकाणी यज्ञ यागादी कर्म त्या ठिकाणी वाढलं. त्याचबरोबर द्वापार युग आलं आणि द्वापार युगामध्ये त्या ठिकाणी अनेक म्हणजे पाप पुण्य समसमान त्या ठिकाणी झालं आणि मग यज्ञ यागादी कर्मही चालले, त्याचबरोबर काही थोडेशा आसुरी प्रवृत्ती त्या ठिकाणी निर्माण झाल्या. असं द्वापार युगाचं वर्णन आहे. पण कलियुग त्या ठिकाणी ज्या वेळेला ब्रह्मदेवाच्या समोर कलियुग आलं, कलियुग आल्याच्या नंतर कलियुगानं असं विचारलं ब्रह्मदेवाला की त्याचं स्वरूपच असं आलेलं आहे वर्णन ग्रंथांमध्ये की ज्या वेळेला ब्रह्मदेवाच्या समोर कलियुग आलं तर त्याला ब्रह्मदेवांची कोणत्याही प्रकारची भीती वाटली नाही. ब्रह्मदेवांसमोर आपण कसं गेलं पाहिजे असं काहीही त्याला वाटलं नाही. तो सरळ जसा होता नग्न अवस्थेमध्ये तसाच ब्रह्मदेवाकडे गेला आणि ब्रह्मदेवाकडे गेल्याच्या नंतर नग्न अवस्थेमध्ये म्हणजे हसत खिदळत वेडे वाकडे त्या ठिकाणी इशारे करत तो ब्रह्मदेवांच्या समोर गेला. आणि ब्रह्मदेवाच्या समोर उभं राहिल्याच्या नंतर त्यानं काय केलं तर त्यानं त्या ठिकाणी आपल्या उजव्या हातानं स्वतःची जीभ त्या ठिकाणी पकडली आणि पकडल्याच्या नंतर त्या ठिकाणी ब्रह्मदेवाच्या समोर तो उभा राहिला. उभा राहिल्याच्या नंतर ब्रह्मदेवांना थोडंसं हसू आलं, अरे बाबा असं काय तुझं स्वरूप आहे? त्यानं सांगितलं, बाबा मी कली आहे, माझं स्वरूप असंच आहे, मला ह्या सगळ्या अधर्म जास्त आवडतो, मला त्या ठिकाणी माझं जिभेवर नियंत्रण नाही, त्याचबरोबर माझं त्या ठिकाणी माझी रसना माझ्या ताब्यात नाही, मी विषयभोगांच्या अधीन त्या ठिकाणी आहे आणि असंच माझं त्या ठिकाणी स्वरूप त्या ठिकाणी आहे. तर ब्रह्मदेवानं सांगितलं, बाबा तू तुझं कर्तव्य पार कर, तुझं युग आलेलं आहे, तुझा पृथ्वीवर. त्यावेळी कलियुगानं असं सांगितलं की बाबा तुम्ही मला पाठवताय पण काळजीपूर्वक मला तुम्ही त्या ठिकाणी पाठवा म्हणे. कसं काळजीपूर्वक पाठवा की मी तिथं गेल्याच्या नंतर मी जसं तुम्हाला सांगितलं म्हणे की मला ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाही. काय आवडत नाही? मला धर्म आवडत नाही, मला सत्य आवडत नाही, मला नीती आवडत नाही, मला त्या ठिकाणी आईवडिलांची सेवा केलेली आवडत नाही, मला देव परमार्थ करणारी लोक आवडत नाही, मला अध्यात्म करणारी लोक आवडत नाही, ह्या सगळ्या गोष्टी, गुरूंची सेवा करणारी मला लोक आवडत नाही, म्हणजे चांगली वागणारी लोक मला अजिबात आवडत नाही, प्रभूंचं चिंतन करणारी, नामस्मरण करणारी, अखंड प्रभूंचा ध्यास करणारी लोक मला अजिबात आवडत नाही, हे स्पष्ट सांगितलं. मग मला कोण आवडतं? तर मला आवडतं म्हणे जे आईवडिलांची निंदा करतात, हरिहरांमध्ये भेद करतात, त्याचबरोबर जे निंदा नालस्ती षडविकारांच्या अधीन आहे, ज्यांचा जिभेवर ताबा नाही, जे त्या ठिकाणी विषयभोगांच्या अधीन आहे आणि सदैव विषयात रममाण आहे, अशी लोक त्या ठिकाणी मला आवडतात. गुरूंची निंदा करतात, म्हणजे सगळ्या गोष्टी पाखंड करतात, खोटारडेपणा करतात आणि याच्यातून ते व्यय किंवा ह्या सगळ्या गोष्टी जे करतात, तर अशा पद्धतीने ते लोक मला आवडतात म्हणे. तर मी कलियुगात तुम्ही मला जर पाठवलं तर मी ह्या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी चालना देईन आणि चालना दिल्याच्या नंतर तिथलं जे अध्यात्म आहे आणि ते अध्यात्म त्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी होईल. हे सांगितल्याच्या नंतर ब्रह्मदेवानं सांगितलं, नाही बाबा, चतुर्युग त्या ठिकाणी आहे, ज्याप्रमाणे सत्ययुग गेला, त्रेतायुग गेलं, द्वापारयुग गेलं, त्याचप्रमाणे तुला सुद्धा कलियुगाला तुझं जे क्रम आहे त्या क्रमाच्या नियमानुसार तुला जावं लागणार आहे. पण ते गेल्याच्या नंतर कलियुगाला असं सांगितलं की जे गुरूंची सेवा करतात, जे आईवडिलांची सेवा करतात त्यांना तुझी बाधा होणार नाही, असं वचन, असा वरदान त्या कलियुगाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. लक्षात ठेवा. आणि म्हणून कली कुणाच्या घरात घुसतो तर जे आईवडिलांची सेवा करत नाही, जे गुरूंची सेवा करत नाही, गुरुवाक्य प्रमाण मानत नाही आणि ते भगवंताचं नामस्मरण करत नाही, कोणताही देव करत नाही, धर्म करत नाही, त्यांना धर्म कळत नाही, त्यांना सत्य काय ते कळत नाही आणि नुसतं एक मनुष्य म्हणून जन्माला आलो आणि नुसतं जगायचंय.
असं म्हणून जे जगतात ना बरं का, तर त्यांच्या त्यांच्या ठिकाणी कलीचा वास आहे. आणि अशा पद्धतीनं शास्त्रानं आपल्याला सांगितलं. म्हणून ही नित्य याच्यामध्ये आपण जर तत्वज्ञानाचा विषय जर केला तर जो नित्य आपण जी सेवा करतो, आईवडिलांची सेवा करतो, गुरुची सेवा करतो किंवा प्राणीमात्रांमध्ये आपण भगवंताचा अंश पाहतो आणि त्यांची आपण सेवा करतो, तर <clears throat> त्या ठिकाणी कलीचा वास होत नाही. हे महत्वाचं त्या ठिकाणी सांगितलं आणि अशा पद्धतीने कलियुगाला त्या ठिकाणी पाठवलं. मग हे विशेष रूपाने कलियुगानं असं विचारलं, तुम्ही म्हणले की बाबा हे मला सगळं मान्य आहे, पण गुरुचं काय महत्व आहे बाबा, गुरुचं काय महत्व आहे? त्यावेळेला ब्रह्मदेवानं सांगितलं, अरे बाबा गुरुचं महत्व प्राय कलियुगामध्ये सगळ्यात जास्त त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण नेहमी सांगतो गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वराः, एका नाही गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राणविसावा माझा ज्ञानोबाराय सांगतात. तर अशा पद्धतीनं गुरुचं महत्व त्या ठिकाणी आहे की अंधकार घालवणारे गुरु आणि ज्ञानाचं अंजन आपल्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी घालणारे आणि आपल्याला त्या आत्मज्ञानाकडे, त्या ब्रह्मज्ञानाकडे, त्या परमतत्वाची कृपा संपादित करून त्यांच्याकडे घेऊन जाणारे कोण असतात तर ते आपले सद्गुरू असतात, श्रीगुरु त्या ठिकाणी असतात. म्हणून गुरुचं महात्म्य त्या ठिकाणी खूप आहे असं कलियुगाला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर कलियुग म्हणाला, बाबा तुम्ही हे सगळ्या गोष्टी सांगतात पण असा काही आपल्या पुराणांमध्ये दृष्टांत आहे का? तर हे सांगत असताना ब्रह्मदेवानी आणि सिद्धांनी नामधारकाला तो दृष्टांत त्या ठिकाणी सांगितलेला की गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर, पवित्र नदी जी आहे आपली गोदावरी, त्या तिथं वेदधर्मा नावाचे ऋषी राहत होते. त्यांचा शिष्य होता एक, त्याचं नाव होतं संदीपकू. त्याला सगळे दीपकच म्हणायचे, दीपकू म्हणायचे. आणि मग कालांतरानं काय झालं, कालांतरानं त्या ठिकाणी ते जे वेदधर्म होते, वेदधर्म आपला खरा शिष्य कोणता हे त्याची परीक्षा करण्याकरता त्यांनी ठरवलं. आता कसं असतं, शिष्य आणि सद्गुरूंचं नातं असं असतं, ते अद्वितीय म्हणजे पूर्ण शरणांगतीचं नातं त्या ठिकाणी आहे. आपल्या गुरु शिष्यांच्या जोडींमध्ये आपण बघा, तुम्ही आपल्या परंपरेमध्ये जगद्गुरु शंकराचार्यांचे जे काही शिष्य आहेत, त्याचबरोबर मत्स्येंद्रनाथजी, शिव गोरक्षनाथजी असतील, त्याच्याबरोबर ज्ञानोबाराय असतील, निवृत्तीनाथ महाराज असतील, ह्या काही अत्यंत प्रसिद्ध गुरु शिष्यांची जोडी आहे. आणि शिष्य म्हणला की संपूर्ण समर्पण भाव, आपल्या श्रीगुरूंच्या विषयी संपूर्ण समर्पण भाव, म्हणजे दुसरं गुरु आज्ञेच्या शिवाय दुसरं काहीही नाही, इतकं समर्पण भाव त्या ठिकाणी असतं. आणि वेदधर्मांनी अशा सत्शिष्याचे त्या ठिकाणी सत्पात्र शिष्याची सत्शिष्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. आणि त्यांनी सांगितलं की बाबा मी देह धारण करून जन्माला आलेलो आहे, त्याच्यामुळे मला सगळं पाप पुण्य किंवा भोग, प्रारब्ध भोग मला त्या ठिकाणी आहे आणि ते कुणालाही टळत नाही. म्हणून माझ्या प्रारब्ध योगानं माझ्याकडून जे काही पापकृत्य घडलेलं त्या पापकृत्याचं ते भोगून संपवलं पाहिजे, प्रारब्ध भोगून संपवलं पाहिजे. या न्यायानं मला त्या ठिकाणी माझ्याकडून काही पाप घडली त्या पापाचं जे फल आहे मला त्या ठिकाणी कुष्ठरोग होणार आहे आणि तो कुष्ठरोग मी त्या ठिकाणी काशीत जाऊन भोगावा अशी माझी त्या ठिकाणी इच्छा आहे. पण मला काशीत जाऊन भोगावा अशी माझी इच्छा आहे आणि माझी जी सेवा आहे ती सेवा कुणीतरी सत्शिष्यानं करावी असं सांगितलं. पण त्याच्यातले जे सगळे शिष्य होते सगळे शिष्य त्या ठिकाणी पाठीमागं सरले. पण हा संदीपक होता, हा संदीप म्हणाला, गुरु महाराज तुमची मी सेवा अनन्य साधारण करील, तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा त्या ठिकाणी आहे, म्हणून मी तुमच्या सेवेमध्ये कायम तत्पर राहील. अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की बाबा माझी सेवा त्या ठिकाणी खूप कठीण आहे, मला कुष्ठ होईल, मला उठता येणार नाही, मला बसता येणार नाही, मी गलितगात्र होईल, गलितगात्र होऊन त्या ठिकाणी सगळं करावं लागेल तुला, त्या ठिकाणी भिक्षा मागून आणावी लागेल, माझं त्या ठिकाणी शौच मार्जन स्नानादिक कर्म जे आहे ते सगळं तुला त्या ठिकाणी करावं लागेल. तो म्हणाला काहीही काहीही झालं तर ती जी सेवा आहे ती मी सेवा तुमची सगळी त्या ठिकाणी करेल, तुमच्या सेवेमध्ये अंतर पडू देणार नाही. अशा पद्धतीनं सगळं सांगितल्याच्या नंतर संदीपकू आणि वेदधर्मा जे ऋषी आहेत ते काशी तीर्थक्षेत्रावर गेले. तिथं सेवा सुरू झाली. सेवा सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी लक्षात घ्या, हे सेवेचं फळ काय असतं. सेवा चालू झाली, अत्यंत त्या ठिकाणी आपलं नित्य अनुष्ठान सांभाळा सांभाळ गुरूंची सेवा ते त्या ठिकाणी करतायत. आणि सेवेचं फळ असं आहे की एक दिवस त्यांच्या सेवेला संतुष्ट होऊन साक्षात भगवान विश्वनाथ म्हणजेच भगवान सांब सदाशिव त्यांच्या दारामध्ये उभे राहिले आणि विचारलं, का रे बाबा दीपकू, तुझ्या सेवेने मी प्रसन्न झालेलो आहे, मी काशी विश्वनाथ आहे आणि म्हणून तू माझ्याकडे काहीतरी वर मागून घे. त्यावेळेला संदीपक म्हणतात, महाराज तुम्ही प्रसन्न झालाच, हीच एवढीच मोठी कृपा आहे, पण मी गुरु आज्ञेशिवाय कोणतंही वर घेणार नाही. म्हणून गुरुला विचारायला गेले. तेव्हा गुरुनं सांगितलं, करे म्हणे येड्या, माझं प्रारब्ध आहे, मला भोगून संपवायचंय आणि मला भोगून संपवायचंय तर तो माझ्या प्रारब्ध भोगा करता तो साक्षात भगवान महादेवांना त्याच्याकरता आटाआटी घालणार आहेस का? त्याच्याकडे कोणताच वर मागू नको, मला माझं भोगून संपवायचंय आणि तुला जर सेवेचा कंटाळा आला असेल माझ्या तर इथून चालता हो म्हणे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं, गुरु महाराजांनी सांगितलं कोणताच वर मागू नको, तुम्ही या म्हणे. असं ऐकल्याच्या नंतर महादेवाने आश्चर्य वाटलं, अरे बाबा आम्ही जपी तपी योगी जे हजारो वर्ष तपश्चर्या करतात त्यांना प्रारब्ध त्यांना मिळत नाही, आम्ही त्यांना प्राप्त होत नाही. आणि जे गुरु एक याच्यातला थोडक्यात तात्पर्य काय, जी गुरूंची सेवा करतात है की नाही, आपण नेहमी सांगतो भक्त पुंडलिकासाठी पांडुरंग परमात्मा आले है की नाही, म्हणजे आईवडिलांची सेवा केली म्हणजे आपण माणसांमध्ये देव शोधा, आपल्या आईवडिलांची सेवा करा, आपल्या गुरूंची सेवा करा, त्याने परमात्मा त्या ठिकाणी तुष्ट होणार आहे आणि हरिहर तुष्ट होणार आहे. अशा पद्धतीनं याच्यातलं तात्पर्य आपल्याला घेता येण्यासारखं आहे. आणि म्हणून काय झालं, मग भगवान सांब सदाशिव गेले, त्यांनी भगवान विष्णूंना सांगितलं असा असा एक मुलगा काशीत राहतोय बाबा, पण तो काही वर घ्यायला काही हे नाही म्हणे. त्यांनाही आश्चर्य वाटलं, अरे बाबा वर कोणाला लागत नाही का नाही, वरासाठी तर सगळेजण तडफड करतायत, है की नाही, मला वर द्या, मला वर द्या, मला वर द्या, मला काय मिळेल, मला काय मिळेल, है की नाही. पण असं न म्हणणारा असा क्वचितच त्या ठिकाणी असतो आणि जो नाही म्हणतो, न म्हणणारा आहे त्याला सगळं काही काही गोष्टी मिळत असतात. अशा पद्धतीने मग भगवान विष्णू तिथं गेले, त्यांनी विचारलं, बाबा काय तुझी काय इच्छा आहे, मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो म्हणे, तुझ्या गुरु महाराजांना चांगलं ठणठणीत करतो. ते म्हणाले, महाराज काही नको, तिथे तुम्ही येण्या अगोदरच भगवान साम सदाशिव आलते, पण मी त्यांना काही नाही म्हटलो म्हणे, पण माझे गुरु महाराज काही मागायला नाही म्हणतायत म्हणे. पण त्यांनी एक सुंदर असं वर देवाकडे मागितलं आणि सांगितलं, तुम्हाला द्यायची इच्छाच आहे ना, तर फक्त मला एक द्या की माझ्या हृदयातली जी गुरुभक्ती आहे ती गुरुभक्ती कशी असली पाहिजे, तर निश्चळ असली पाहिजे आणि ती कधीही तिच्या मी माझ्या त्या सेवेपासून कधी यत्किंचितही ढळणार नाही, असा मला तुम्ही वर द्या त्या गुरुसेवेपासून. आणि अशा पद्धतीनं भगवान विष्णूंना वाटलं, वाह काय वर मागावा तर असा मागावा. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी वर दिला. वर दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी वेदधर्मांकडे ते गेले आणि विचारलं, वेदधर्माने विचारलं, का रे बाबा आता कोण आलतं? म्हणे भगवान विष्णू आलते. मग काय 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 मागितलंस त्यांना तू? तो म्हणाला, तुमची आज्ञा नव्हती काही मागायची, पण मी फक्त एवढंच मागितलं की माझ्याकडून माझ्या गुरूंची सेवा अविरत व्हावी, त्याच्यामध्ये कोणताही खंड पडू नये आणि ती निश्चळ राहावी, अशा पद्धतीचा वर मी आणि भगवान विष्णूने तो वर मला त्या ठिकाणी दिला. तर अशा पद्धतीनं वर प्राप्त झाला आणि वेदधर्मांना खूप आनंद वाटला की शिष्य असावा तर असा. आणि असं म्हणल्याबरोबर वेदधर्म अत्यंत तपस्वी महात्मा होते, की नाही, त्यांना कशाचं प्रारब्ध आणि कशाचा कुष्ठरोग आणि कशाचं काय, फक्त खऱ्या सोन्याची पारख आहे की नाही, जसं खरं सोनं असतं त्याला घासावं लागतं, तापवावं लागतं, आहे की नाही, तसं सत्शिष्य खरा शिष्य हे करण्याकरता श्रीगुरु ह्या लीला करत असतात. आणि मग त्या लीलेचाच हा भाग त्यांचा त्या ठिकाणी होता आणि त्याच्यामध्ये वेदधर्मा संदीपक जे होते ते त्या ठिकाणी त्यांच्या परीक्षेत पास झाले आणि वेदधर्मा त्यांचं जे शरीर आहे ते शरीर कुष्ठरोगाचं शरीर गेलं, दिव्य देह धारण केला आणि त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. अशी गुरुचं महिमा ह्या प्रायक कलियुगामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून गुरूंच्या चरण सानिध्यामध्ये आहे की नाही सगळ्या प्रकारची तीर्थ असतात, गुरूंच्या सेवेमध्ये सगळ्या प्रकारची तीर्थ आहेत, सगळ्या प्रकारांचं ज्ञान आहे, सगळ्या प्रकारांचं सुख आहे, आहे का नाही, प्रापंचिक आहे, लौकिक आहे. म्हणजे प्रापंचिक सुख त्यांना मागायचं नसतं, ते त्यांच्या सेवेतनं आपल्याला आपोआप मिळत असतं. अशा पद्धतीनं सिद्ध नामधारकाला गुरूंचं महत्व त्या ठिकाणी सांगतायत. आणि मग अशा पद्धतीनं आपण गुरुमूर्तींच्या भगवान श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जी लीला आहे त्या लीला आपण त्या ठिकाणी एका एका भागामध्ये ज्या ज्या शक्य होतील त्या त्या आपण पाहणार आहोत. तर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा जो भाग आहे तो भाग पाहायला विसरू नका. सगळ्यांना रामकृष्ण हरी.